कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नमस्कार, मी प्रसाद ज्ञानदेव गोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हावरून मी प्रभाग क्रमांक सात ब मधून निवडणूक लढवत आहे. आमच्या प्रभागामधील मुख्य आमच्या प्रभागामध्ये ज्या मुख्य समस्या आहेत, अ, अद्ययावत जिम नाही, त्याचप्रमाणे खराब रस्ते, ड्रेनेजची सुविधा, देवाचा माळा येथील जे जुनी मालुंटी गेलेली आहे, तिची एक फार मोठ्या प्रमाणात काल मी तिथं फिरलो, त्यांची त्या फार मोठ्या प्रमाणात ती समस्या आहे, त्या देखील मी निवारण्याचा प्रयत्न करील. आणि प्रभागासाठी, प्रभागातील नागरिकांच्या समस्यासाठी मी अहोरात्र झटेल. जेव्हा कोणाचा फोन येईल त्यावेळेस मी त्यांना उपलब्ध होईल, सहजतेने त्यांना उपलब्ध होईल. आरोग्याविषयी मी अ, प्रभागामध्ये आरोग्य शिबिरे घेईल. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ज्या महत्त्वाच्या हे चाचण्या असतात त्या सर्व शिबिराद्वारे कमीत कमी अत्यल्प दरामध्ये त्या सर्व सुवि सेवा सुविधा पुरवण्याचा मी प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे माझ्या प्रभागामध्ये सर्व महत्त्वाचे जे कार्यालय आहेत, जसे काही तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, व पुरवठा विभाग, अन्न व नागरी पुरवठा विभाग, हे सर्व कार्यालय त्या ठिकाणी आहे. तेथेच माझं जास्त काळ सहवास असल्याने तेथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना जसं कुपनच्या समस्या असतील, अ, सेतू कार्यालयाच्या ज्या समस्या असतील त्या निवारण्याचा मी नक्की प्रयत्न करील. आलेल्या प्रभागातील सर्वच नागरिकांना तेथे कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची मी दक्षता घेईल, काळजी घेईल व त्यांच्या समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. रस्ते व वीज या संदर्भात मी एवढंच सांगेल की ज्या ज्या वेळेस तिथे काही येतील चांगले चांगले रस्ते पुरवण्याचा व ज्या लाईटच्या सुविधा पुरवण्याचा मी प्रयत्न करेल. तसेच प्रभागात ज्या महत्त्वाच्या ठिकाणं आहेत त्या ठिकाणी अजूनही लाईटचे पोल गेलेले नाही आहेत, सोलरचे दिवे लावून किंवा सी सी टी व्ही कॅमेरामध्ये सर्व प्रभाग आणण्याचा मी प्रयत्न करेल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.